हे बघा आमचे मासे चार पाच आहेत. एक साफ करणारा मासा आहे आणि दोन केशरी, दोन पोपटी, असे हे आमचे मासे आहेत. बघा कसे नाचतात बघा. आणि दोन कोंबडींची पिल्लं आहेत. ही बघा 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 कशी नाचतात बघा बघा. <laughs> तिकडे गेली त्या रूममध्ये दाखवता, नुसती अशी फिरत असतात. हे बघा आता इकडे आले. छान आहेत ना बघा, किती छान मस्त आहेत बघा. लक्ष आमच्या इथं जत्रा भरलेली, त्या जत्रेत आणलेली, हातात पण येत नाहीत बघा. हे बघा बघा बघा, हे पा खाली पायाला बसतंय बघा. त्याला धरलं म्हणून हे खाली पायाला बसतंय बघा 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 बघा. आता ह्या खोलीत ना त्या खोलीत बघा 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 कशी गेली बघा कुठं कुठं बघा. दिसत काय? दिसले? आणि हे मासे बघा, माशाची एक आलं बघा पिल्लू बाहेर बघा. ते पण आलं बघा, दोन्ही पण आले बघा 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 कशी खेळतात बघा बघा. चिव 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 करतात नुसती. कोबीची एवढी भाजी आहे, दूध आहे, भात एवढा करते आता भात. तो एक गिरपाव टाकला, हे एक माप टाकलं, म्हणजे दोन चार माणसांना बस होते. आता धुवून घेतो तांदूळ, दोनदा धुवून घेतो. बरं, धुवून घेतले तांदूळ. थोडंसं भातात मीठ घालते.
डायरेक्ट भातात कुकरातच भात तुम्ही. ठेवला आता शिट्टी होऊ देत मग. हॅलो, नमस्कार, मी रेणुका बोलत आहे. गेले दोन चार महिने झाले मी व्हिडिओ टाकीन टाकीन, रोज टाकीन रोज टाकीन म्हणतो, खरं काय मला टाईम मिळत नाही. काय टाकावं हेच कळत नाही, काय बोलावं हेच कळत नाही. म्हणून कधीतरी कधीतरी वेळ मिळाला की मी व्हिडिओ टाकत असते. खरं आजपासून रोज व्हिडिओ टाकत जाईन, नाहीतर बोलत तरी जाईन, तुमच्याशी गप्पा मारत जाईन. तरी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आवडीने बघा. आवडला तर बघा, नाहीतर मग बघू नका. हां.